तर जसं की मित्रांनो तुम्ही पाहते आपला जो ओन लोगो आहे आपला अजमेरा फॅशनचा, मॅन्युफॅक्चर आपल्याकडेच होतो, त्याचा मॉडेलिंग आपल्याकडेच होतो, त्याचा PDF आपल्याकडेच होतो, तर हे कॅटलॉग सुद्धा आपल्याकडेच होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी लास्ट पेज ओपन करते ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे किती पीसेस असणार आहे आणि किती कलर्स तुम्हाला मिळणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. हे कॅटलॉग वाईज तुम्हाला अशा पद्धतीने फोटोज मिळेल, जे तुम्ही फोटोज पाहताय ना ॲज it is तोच कलर तुम्हाला कॅटलॉगमध्ये मिळेल. नमस्कार मित्रमंडळी, कसे आहात आपण? परत एकदा आपलं स्वागत करते अजमेरा फॅशनमध्ये, जो Surat सर्वात मोठा मॅन्युफॅक्चरर आहे. तर मित्रांनो आजची व्हरायटी आपल्याला बनणार आहे, विचार करा कुठली कलेक्शन बनणार आहे. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्कीच कळवा बरं का मित्रांनो की तुम्हाला कुठली व्हरायटीज अजून पाहायचं आहे, आणि मला तुम्ही जर कमेंट सेक्शन केलं ना तर त्या अकॉर्डिंगली मी तुमच्यासाठी ती कलेक्शन नक्कीच आणेन. तर सध्याला आता मी आणलेली आहे कॅटलॉग साडीचे कलेक्शन, जे आपल्याला मिळणार आहे ब्युटिफुल कलेक्शन आणि ब्युटिफुल फॅन्सी कलेक्शन. फॅन्सी कलेक्शनमध्ये इंटरेस्टेड असाल तर हे व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की भरपूर जण असे असतात जे डेली वेअर साडीच्या व्यतिरिक्त फॅन्सी साडी कलेक्शन हवी असते, जे लाईट वेट फॅब्रिक असो, एक पार्टी वेअरचा लुक असो आणि एक लाईट वेट कलेक्शन असो, पण ॲज अ पार्टी वेअरचा लुक दिसायला पाहिजे. तर आज मी तुमच्यासाठी आणलेली आहे तशाच प्रकारचे काही व्हरायटीज. हे तुम्ही पाहता ना, या साईडला सुद्धा तुम्ही पाहू शकता, हे सुद्धा आपलं कॅटलॉग कलेक्शन आहे, त्या साईडला सुद्धा कॅटलॉग डिपार्टमेंट आहे. फक्त सांगायला गेलं तर आपल्या इथे 45 रुपयांपासून 45 रुपीज पासून आपल्याकडे कलेक्शन साडींमध्ये सुरुवात होत आहे. तर आता आपल्याकडे एवढ्या सगळ्या व्हरायटीज आहेत ना, तर आपण काय करणार, काही क्वचित कलेक्शन्स आपण आज ओपन करणार आहोत जे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. सोबत लाईट कलर असो, डार्क कलर असो, डस्टी कलर असो, सगळ्या प्रकारचे कलेक्शन या व्हिडिओमध्ये आपण नक्कीच दाखवणार आहोत. तर मी पाहू चेक्स मॉडेलमध्ये किती सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही पाहू शकता. फॅन्सी कॉन्सेप्ट राहणार आहे, लेस बॉर्डरच्या कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला ही डिझाईन मिळणार आहे. तर चला आता आपण ही कलेक्शन जे आहे ते ओपन करून दाखवूयात. पाहू शकता ब्युटिफुल कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त जे डिझाईनची मी जर गोष्ट करू ना तर संपूर्ण डिझाईनमध्ये तुम्हाला तोच कलर कॉन्सेप्ट मिळणार आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर डिझाईन मिळणार आहे. आणि या व्यतिरिक्त जर ब्लाऊजची जर मी गोष्ट करू तर ब्लाऊज तुम्ही पाहू शकता कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला लाईट कलर कॉन्सेप्टमध्ये तुम्हाला हे ब्लाऊज मिळणार आहे. तर हे टोटली त्याचं जो आउटफिट आहे ना तुम्ही पाहू शकता, हे ब्लाऊज अँड हे साडी, ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर्स जे आहे तुम्हाला अशा चेक्स मॉडेलमध्ये कलर्स मिळणार आहेत, पण कलर्स तुम्हाला जो आहे तो डिफरंट भेटणार आहे. तर चला आता आपण नेक्स्ट कॅटलॉगकडे वळूयात. आता मी अजून एक नेक्स्ट साडी आणलेली आहे, ही वाली साडी ही तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला मिळणार आहे 8 पीसेस आणि कॅटलॉगचं नाव आहे RDD heritage म्हणून आपलं हे कॅटलॉगचं नाव आहे. तर चला आता आपण कॅटलॉग पाहूयात, कॅटलॉगची साडी कशी राहणार आहे. हे पाहू शकता आपला अजमेरा फॅशनचा ओन लोगो. तर जसं की मित्रांनो तुम्ही पाहते आपला जो ओन लोगो आहे आपला अजमेरा फॅशनचा, मॅन्युफॅक्चर आपल्याकडेच होतो, त्याचा मॉडेलिंग आपल्याकडेच होतो, त्याचा PDF आपल्याकडेच होतो, तर हे कॅटलॉग सुद्धा आपल्याकडेच होतो. तर इथे तुम्ही पाहू शकता मी लास्ट पेज ओपन करते ज्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे किती पीसेस असणार आहे आणि किती कलर्स तुम्हाला मिळणार आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाईल. हे कॅटलॉग वाईज तुम्हाला अशा पद्धतीने फोटोज मिळेल, जे तुम्ही फोटोज पाहताय ना ॲज it is तोच कलर तुम्हाला कॅटलॉगमध्ये मिळेल. तर चला आपण काम करूयात की आता मी तुम्हाला दाखवते हे वाली कलर जे तुम्ही पाहता ना, ही वाली कलरची साडी ॲज it is मी तुम्हाला तीच कलर दाखवते. मला हे कलर दाखवायचे काय उद्देश होता म्हटलं तर जास्तीत जास्त कसं आहे, खूप काही अशी लोकं असतात जे इथेपर्यंत येणं जमणार नाही, लांब, एवढं लांब कसं काय आम्ही एवढं लांब येणार सुरतमध्ये, सुरतचं आम्हाला काहीच माहीत नाही आहे. पण कुणावर विश्वास ठेवून पैसा ठेवून आपल्याला बिझनेस करायचा आहे म्हटलं तर तुम्ही नक्कीच करू शकता. आपल्या अजमेरा फॅशनची ट्रस्ट ठेवून, आपला अजमेरा फॅशन एक खूप वर्षापासूनचा एक ब्रँड आहे जिथे एक ट्रस्टेड कंपनी मांडलेली आहे. तर तुम्ही आपल्या NSI certified company असल्याकारणाने तुम्ही बिना झिजक करून ऑनलाईन ऑर्डरही तुम्ही मागवू शकता. ऑनलाईन ऑर्डर मागवण्यासाठी तुम्हाला जे मी आता कॅटलॉग दाखवले ना तशाच पद्धतीने आम्ही तुम्हाला फोटो सेंड करतो. तर तुम्ही पाहू शकता जी साडी मी तुम्हाला दाखवली आहे फोटोमध्ये ॲज it is तोच कलरचा डिझाईन तुम्हाला मिळतो. जसं की मी अजून एकदा तुम्हाला रिव्हील करते तर तुम्ही पाहू शकता ॲज it is तो साडी पाहू शकता, तुम्ही इथे पाहू शकता आणि हे पाहू शकता. वाटलं तर तुम्ही झूम आउट करून सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने पाहू शकता. जसं की तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल सुंदर कलेक्शन मी तुम्हाला दिलेली आहे. आणि या पद्धतीमध्ये तुम्ही कलर कॉन्सेप्ट तर पाहतच आहे, जोही तुम्ही फोटोज बघून ऑनलाईन ऑर्डर कराल ना मित्रांनो तोच कलेक्शन आम्ही तुम्हाला पाठवून देतो. ती देखील साडी तुम्ही पाहिलेच किती सुंदर कलेक्शन आहे, फॅन्सी मॉडेलमध्ये तुम्हाला ही कलेक्शन भेटणार आहे. तर अजून एक नेक्स्ट कलेक्शन मी आपल्या समोर आणलेली आहे, ह्याच्यामध्ये तुम्ही कलर्स पाहताय, हे कलर्स तुम्हाला मिळणार आहे, पाहू शकता. आणि हे दुसरा कलर आहे. कलर्स तर तुम्ही पाहताय किती सुंदर कलर्स तुम्हाला मिळणार आहे. तर चला आता आपण काय करूयात, अजून काही नवीन कॅटलॉग पाहूया. आता ही कॅटलॉग राहणार आहे निविदा व्हॉल्यूम 3. तर चला आता आपण हे पण ओपन करूयात. तर पाहू शकता टोटली तुम्हाला किती ब्युटिफुल कलेक्शन इथे पाहायला मिळणार आहे. फॅन्सी साडी आहे, थोडासा पार्टीवेअरचा लुक तुम्हाला मिळणार आहे. तर आता मी तुम्हाला काय करणार आहे की हे पाहू शकता ही वाली साडी मी ओपन करते. तर हे काम करूयात, येलो कलरचं साडी आपण ओपन करूयात कारण की ही सुद्धा खूप सुंदर आहे. येलो कलरची साडी कुठली आहे ना मी ते तुम्हाला एक दाखवून देते. ही वाली साडी जे तुम्ही पाहता ना ही वाली साडी मी तुम्हाला दाखवते. आणि जो फोटोजमध्ये तुम्ही पाहता ना मित्रांनो, माझा विश्वास करा रियालिटीमध्येही तुम्हाला त्याच्यापेक्षा सुंदर साडीचा कलेक्शन भेटेल. पाहू शकता सॉफ्ट मस्टर्ड कलर मध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. डिझाईनची जर मी गोष्ट करतो किती सुंदर डिझाईन तुम्हाला मिळणार आहे तुम्ही पाहू शकता. अगदी ब्युटिफुल कलेक्शन मिळणार आहे. सोबत जरीच्या कॉन्सेप्ट सोबत तुम्हाला हे डिझाईन कॉन्सेप्ट दिलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये जर ब्लाऊजची गोष्ट करू तर डिजिटल प्रिंटच्या कॉन्सेप्टमध्ये ब्लाऊज मिळालेला आहे. पाहू शकता किती सुंदर ब्लाऊज तुम्हाला मिळालेला आहे. तर मित्रांनो जसे की तुम्हाला कलेक्शन तर इथे दाखवतच आहे मी किती नवीन नवीन कलेक्शन आणि किती फॅन्सी फॅन्सी कलेक्शन मी तुम्हाला इथे दाखवत आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला अजून आपल्याशी कलेक्शन पाहायचं असेल ना तर स्क्रीनवरती दिलेले नंबर्स आहे, फटाफट कॉल करायचे. ह्याच्यामधून पाहू शकता भरपूर डिझाईन्स आहेत आपल्याला ते सध्याकडे. सगळ्या डिझाईन तर आपण एका व्हिडिओमध्ये नाही कव्हर करू शकत. हे सगळ्या जे डिझाईन तुम्ही पाहताय 101 डिझाईन तुम्हाला इथे पाहायला मिळते. हा कॅटलॉग, हा कॅटलॉग, हा कॅटलॉग, प्रत्येक कॅटलॉगमध्ये ना तुम्हाला नवीन नवीन साडी दिसणार आहे. हे कॅटलॉगमध्ये पण तुम्ही पाहू शकता प्रिंटेड कॉन्सेप्टमध्ये दिलेलं आहे, हे पण पाहू शकता, हे पण पाहू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला सिरोस्की डायमंडचं काम दिलेलं आहे. मित्रांनो एवढ्या सगळ्या कलेक्शन तर आहेत, आपण एका व्हिडिओमध्ये कव्हर करणं इम्पॉसिबल आहे, पण हे सगळ्या कलेक्शन तुम्ही घरी बसून ऑनलाईन ऑर्डर मागू शकता. एक्झॅक्टली मी तुम्हाला कॅटलॉगच्या फोटो सहितच मी तुम्हाला कलेक्शन दाखवले, जेणेकरून तुम्हाला विश्वास व्हावा की बाबा जो फोटोजमध्ये तुम्ही पाहतो ना तोच कलेक्शन तुमच्या घरापर्यंत येईल. तर मित्रांनो कलेक्शन कसं वाटलं नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मी परत तुम्हाला भेटते नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.